नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. समृद्धी महामार्गावर गाडीसह दोघे जिवंत जळाले आहे. ही दुर्दैवी घटना नेमकं कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बुलढाण्याच्या समृद्धी महामार्गावर दुसरा बीड टोल नाक्याजवळ आज सकाळी भीषण अपघात झाला आहे. यामध्ये गाडीला लागलेल्या आगीत 2 जणांचा होरपळून जागीच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण होता की चार चाकीमधील दोघांच्या शरीराचा कोळसा झाला आहे. कोला येथे बहिणीच्या घरी जात असलेले गणेश सुभाष टेकाळे वय 40, राजू महंतलाल जयस्वाल वय 32 असे मृतकांचे नावं आहेत. माहितीनुसार 20 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9च्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील दुसरं बीड जवळील टोल नाक्यापासून 500 मीटर अंतरावर हुंडाई i10 car क्रमांक MH 04 LB 3109चा भीषण अपघात झाला. यावेळी गाडीत बसलेल्या 2 जणांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. सदर कार मुंबईहून अकोल्याच्या दिशेने जात असताना चॅनेज क्रमांक 318.8 जवळ नागपूर कॅरिडोरवर चालक अभिजित अर्जुन चव्हाण वय 35 वर्ष मुंबई यांचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार मीडियममधील क्रॅश बॅरियरला धडकली. यामध्ये बॅरियरची पट्टी कारच्या समोरील भागातून घुसून आरपार पाठीमागून निघाली. दरम्यान कारने पेट घेतला. दरम्यान कार चालकाने वेळेत उडी घेतल्याने त्यांचे प्राण वाचले आहे. या अत्यंत दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.